ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਤੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਕਿੰਨੇ ਵੱਟ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ। ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ। ਲੈਂਦੇ ਮਿੰਟੋ ਮਿੰਟ ਪੱਟ ਨਾ ਤੂੰ ਦੱਸ ਬੱਲੀਏ, ਕਿਹੜਾ ਕਰਦਾ ਤੰਗ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਬੱਲੀਏ। ਸਾਡੇ ਮੈਟਰ 'ਚ ਆਉਂਦੀ ਨਾ ਪੁਲਿਸ ਬੱਲੀਏ, ਕਰਦਾ ਤੰਗ ਕਿਹੜਾ ਦੱਸ ਬੱਲੀਏ।
ਨੀ ਮੈਂ ਹੱਕ ਦੀ ਕਮਾਈ ਵਿੱਚ ਗਹਿਣੇ ਕਰਦਾ, ਗਹਿਣੇ ਕਰਦਾ, ਗਹਿਣੇ ਕਰਦਾ। ਨੀ ਮੈਂ ਹੱਕ ਦੀ ਕਮਾਈ ਵਿੱਚ ਗਹਿਣੇ ਕਰਦਾ, ਸਾਲੇ ਮੱਚਦੇ ਸ਼ਰੀਕ ਨੇ ਫਰਾਡ ਮੰਨਦੇ। ਤੇਰੇ ਸ਼ਹਿਰ ਦੀ ਪੁਲਿਸ ਮੈਨੂੰ ਥੀਫ ਆਖਦੀ ਨੀ, ਤੇਰੇ ਹੁੱਡ ਦੇ ਨੇ ਮੁੰਡੇ ਮੈਨੂੰ ਗੋਟ ਮੰਨਦੇ। ਸ਼ਹਿਰ ਦੀ
मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुम्हाला तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, थंबनेल का बघितलं, आम्ही परत गेलो आता देवगडात काहीतरी हादडूक. आम्ही मागच्या वेळी गेलेलो काही विरारमध्ये, तर आता आपण जातो देवगडमध्ये. तर देवगडमध्ये आम्ही एकाच हॉटेलमध्ये जातो, कारण थैसुली जी टेस्ट आम्ही जी सुरुवात केली तेव्हापासून आताही सेम असा. तर मॅडम बघा, मॅडम तयार होत आहेत मागे आणि ह्यो तर तयार झालो. जा, उभा राहा बाबू, उभा राहा. कसं दिसतं सांगा. हिरो. तर चला मित्रांनो, आमची तयारी वगैरे झालेली असा आणि तुमका तर थोडक्यात थोडाफार समजलाच असा हॉटेलचो आतमधले आम्ही फोटो जे आपण थंबनेल का ठेवले त्याच्यानं खायच्या हॉटेलला जात होते. आता आपण जात आहोत देवगडमधल्या एका फेमस आणि टेस्टी हॉटेलमध्ये, त्या म्हणजे क्राऊन किचन. तर चला थंय जाऊया आणि आज आम्ही काय काय खातलो आहोत तुमका दाखवत आहोत. जेवक ते बघा, इला आपण आता क्राऊन किचनमध्ये. एका तर कधीपासून भूकच लागली आहे. नाही आज, हा आज जागा असा शूटिंग करूक पण गावात बरी नोटी. ते बघा, आपण आधी फोन करून सांगितलेलं की आपण येणार आहोत म्हणून. ह्याच्यावर <laughs> काय हो, व्हिडिओ बघतास काय? <laughs> बरा वाटला भेट अशी भेटला होता, हाक मारत जाऊ बिंदास. <laughs> कसं वाटलं जेवण आयुषला? छान हा ना? <laughs> तर हे बघा, इले इले आमका आमचे सबस्क्रायबर दिसले तर बरं वाटला बघून त्यांका पण. तर आता बघूया मॅडम काय ऑर्डर देत आहेत ते. हे काय काय मागवलं सांगा. आता आमचा जर पहिला ठरलेला असताना तो आम्ही खाणार. ह्या तुझं स्टार्टर होतो, श्रावणीचं स्टार्टर यो मसाला पापड.
माझी पार्टी आहे जरा कमीत कमी बघताय कसा.
आज पार्टी श्रावणी करणार, त्याच्यामुळे मग त्या दिवशी ना मी दिलंय ना पार्टी, तेव्हा श्रावणीने काय मागवलंय माहिती आहे? पनीर चिली.
चिल्ड्रन्स डे आहे त्याच्यामुळे.
चिल्ड्रन्स, हा मित्रांनो, चिल्ड्रन्स डे तुमच्यासाठी, आमच्यासाठी चिल्ड्रन्स डे हा.
पैसे घेणार आम्ही आज.
स्वरकडनं पैसे घेणार आम्ही. तर मसाला पापड मागवलेलो हा आणि ह्याच्यानंतर आपल्या इथला काय ता सूप कसला?
सूप नंतर
नाही नाही, कसला सूप येतं आता?
मशरूम.
हां, मशरूम सूप येता. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी चिकन अंगारा कबाब मागवला, भारी एक नंबर. तुमका दाखवता इले की स्वस्त्यातलं स्टार्टर बघा, पार्टी याच्याकडनं ना.
मी तरी बोललो मला पण.
स्वरचा काय तर वेगळाच आहे, त्याका सूप होयो हा, पण त्याच्यातले मशरूम नको आहेत त्याका. त्याका जरा सांगा सगळ्यांनी, मशरूम मधनं किती पॉवर मिळते, किती ताकद मिळते ते.
हे बघा आता ना आता इकडे टुरिस्ट वर्ग येणार देवगडात आणि तुमका जर चांगला जेवण हवा असाल तर तुम्ही क्राऊन किचनला नक्की भेट देऊ शकता.
हां. हां, म्हणजे देवगडमध्ये जर तुमका चांगली टेस्ट तुम्ही शोधतास तर आपल्या देवगड कॉलेज रोड कोणाकी विचारा, कोणी सांगित.
कॉलेज रोडला, कॉलेज रोडला.
आतमध्ये वळल्या वळल्या तुमका दिसतला क्राऊन किचन. मस्त, तुमची निराशा होणार नाही टेस्टच्या बाबतीत, इव्हन प्राईसच्या बाबतीत पण एकदम रिजनेबल रेट आहेत. असं काय नाही की हायफाय दिसता म्हणून रेट जास्त आहेत.
क्वांटिटी
क्वांटिटी पण चांगली आहे, रेट पण रिजनेबल आहेत, एक नंबर. तर चला मस्तपैकी सूप बघू शकतास तुम्ही.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही.
हे आपलं मशरूम सूप आणि आम्ही मशरूम सूपच घेतो, बाकी कायचा सूप घेतच नाही.
Thank you.
ए चल मोबाईल ठेव बाजू. तर हे बघा,
बाबू बघ.
तर ह्या असा आपला चिकन अंगारा कबाब. तर ह्या फक्त आता स्वर आणि मीच खातला. ह्या मॅडमनी स्टार्टर घेतल्याने तो पापड, मसाला पापड.
मला
हा हा हा, एक नंबर. बाबू थांब, देणार ते. कर सर्व कर. नको नको थांब. आणि बाबूला फक्त पीस. ए गरम आहे बाबा,
आला कसा?
आरामात खा. तर बघू शकतास तुम्ही चिकन अंगारा कबाब एकदम ज्युसी दिसता.
मला नको.
पीस नको त्याका, फक्त ह्या दे. बाकीचे पीस टाकाकडे. एक तेका टाक, एक मागा टाक. हा बाबू गरम आहे ना, सॅलड दे तेका. सॅलड खाणार आता आपल्याला. सॅलड ते जेवढा येत काढता येत तेवढा काढ. खालचा टच झालेला, गरम झालेला असत तरी पण चालत. तर बघू शकतास मित्रांनो, मस्तपैकी सिझलर टाईप दिलेला होता. गरम झालं वाटतं का.
नाही, तोंडातच आला पीस.
हळूहळू खा ना.
हे बघा, बघू शकतास तुम्ही मस्तपैकी ज्युसी गरम गरम. डायरेक्ट तोंडात घालता नाही मी. ऑसम. जो स्मोकी फ्लेवर आहे ना तो बघा कसा मध्ये
धूर बघा सुटलो.
जबरदस्त लागतो.
आता
आता काय बोलायचे नाही, डायरेक्ट खावक सुरुवात करते. आता नाही, नंतर डायरेक्ट नंतर. हा स्टॉप होत नाही हा.
मस्तपैकी पस्त करून झालं. हे कसं वाटलं चिकन? आता आम्ही मागवला व्हेज फ्राईड राईस, कारण आम्ही कसं माहिती आहे, एक तर स्टार्टर घेतला तर आमच्यात रोटी जाणार नाही, रोटी घेतला होता स्टार्टर जाणार नाही, मग आता स्टार्टर घेतला होता.
आणि तुमच्या कॉम्प्रोमाइज केलं त्याचं काय नाही.
नाही हो, आम्ही सांगतो ते आमच्यासाठी कॉम्प्रोमाइज होतं की स्वतःची पार्टी होती म्हणून जरा चेंज झालं.
पार्टी म्हणजे लादलेली आहे.
<laughs> हा पिक्चर बघू जाऊ, चित्रंड्या ना सॉनिकचा कार्टूनचा पिक्चर बघू जाऊ आज फक्त आणि फक्त बाबूसाठी. तर आपण तो पण जातला, पण त्याच्या आधी एक जरा देवगडात काम आहे, त्या काम करून जाऊया. चला, अकडनं किचन आहे नाच येता, मग आमका लगेच असे वेगवेगळे वास येत असतो म्हणून आम्ही या टेबल पकडतो.
वास नाही.
सुगंध, सुगंध, सॉरी हा, माय मिस्टेक. तर चला राईस येऊन दे. आणि ना मग आमका ना असं चायनीज का असं टपरी बिपरीवर ना राईस खाण्यापेक्षा ना अशा हॉटेलात प्रॉपर तो जो फ्राईड राईस येता ना ती टेस्ट बरी वाटता. तुमचं पण तुम्ही पण कमेंट सांगा की तुमका टपरीवरता ती चायनीजची टेस्ट आवडता की हॉटेलमधली आवडता ती. तर एकदा येऊन दे, तो पण तुमका दाखवतोय. तर ह्यो बघा असो आता राईस इलेलो फ्राईड राईस. तर आता आपण मस्तपैकी तांकां सर्व करूक सांगूया. तेका फक्त थोडंसं दे, बाकी आमका दोघांका ह्या कर. हां भाऊ बघा तुला किती पाहिजे तो. तर बघू शकता ह्यो असो फ्राईड राईस ना असो आमका आवडतो. उगा ते कलर बिलर टाकून ह्या केलेलो काय आवडत नाही. मस्तपैकी आता राईस खाऊया आणि आहे ना निघूया. आणि मागच्या वेळी आम्ही विवांतात गेलेलो तेव्हा तुमका आम्ही बिल दाखवलं नव्हतं, तर यावेळी आम्ही तुमका बिल दाखवतो. पण विवांताचं मी सांगितलेलं आहे, विरार का जेव्हा आपण विवांतामध्ये गेलेलो तर त्याचं साधारण बिल सावनी 3000 होतं ना विवांताचं बिल. तर विवांताचं बिल 3000 रुपये इलेला, कारण आपण माणसं पण भरपूर होता आणि भरपूर काय काय खाल्लेलं. त्याच्यामुळे गरम आहे ना, चिद्रन चिद्रन भाजलो गो.
दाखवलंच नाही हे गोष्टी आतमधले.
अकडे ना लाडी गुडी लागली कशाक माहिती आहे, पिक्चर बघू जाऊ टीव्हीवर आणि मम्मी म्हणता मोबाईलवर बघा. आम्ही टीव्हीवरच बघणार आहोत, समजलं ना?
दादागिरी.
ए पोट भरला, आता अजून काहीतरी मागूया. हो कसं वाटलं जेवण? पोट भरलं? मसूडे में तो क्या आपके नमक में मीठ है?
नहीं, मेरी दाढ़ी ही टूट गई.
<laughs>
चला बिल देतात, पे करा चला.
करतले.
खंय खिशात की कसो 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 दाखवा दाखवा.
कुछ ज्यादा पैसा.
तो माझो फोन असा.
कुछ ज्यादा पैसा लग
अरे नेट नाही झालं.
बरा झाला.
बाबा, किती असतील? मी माझं 550.
550.
550 नाही, 700 समथिंग.
मी मग 799.
अरे यार, कोणाचाच नाही बरोबर, 640.
कुठे आहे?
स्वस्तामध्ये वाट आटपवले मी. थंय जा ना घेऊन.
बाहेर जाऊया.
दे ना.
दरवेळी ना आम्ही जेवलाव ना की एका ह्या देवचे असतात, तर म्हणून ना आम्ही काय करतो, हां पाण्याची बॉटल ते मी घेतो. होय, तर मस्तपैकी जेवण वगैरे झाला, मस्त पोट भरला. आता एक आपलं काम आता करूया आणि जाऊया. बाबू जाता त्यांका येते. श्रावणी वाट बघता. बॉटल पकड. तर बाहेर पण बसू शकतास. चलो, <laughs> तर बाहेर पण बसू शकतास गर्दी असली तर. बाहेरच्या हवेत मस्तपैकी, कारण आता थंडीचं वातावरण आहे, मस्तपैकी थंडी पडली आहे, आपल्या देवगडात पण पडली आहे. ए तुम्ही आहेत ना, मग मी गाडी घेऊन येतोय. तर यो बघा कॉलेज रोड, तर या कॉलेज रोडनं जरा आतमध्ये येईलास की तुमका असं लाकडाचे असे फळये टाकले दिसतले, म्हणजे स्टायलिश आहेत, आपण आपल्या भाषेत बोलता मस्त. आणि हय तुमका क्राऊन किचन दिसतला, हय पण मोठा बोर्ड हा. आता रात्रीचा लाईट नाही त्याच्यावर हा. जेवण तुमका जर आता तुम्ही पर्यटक म्हणून येतास आणि तुमका चांगला जेवण हव्या, चांगली टेस्ट हवी असत तर तुम्ही हय येऊ शकतास. चला मी गाडी घेऊन येतोय.
चला आम्ही पण येतो.
हवा येते चांगली.
कार्बन डायऑक्साईड होता बाहेरचो.
ऐकलात मित्रांनो?
<laughs> ये मग खाली ये.
आमका आज समजला की बाहेरच्या हवेत कार्बन डायऑक्साईड एका मिळता,
<laughs> आणि आतमध्ये
आतमध्ये त्याका ऑक्सिजन मिळता.
सनरूफचो पुरेपूर वापर करताना स्वर.
स्वर.
पप्पा, कुठं चाललं?